सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
श्री सिद्धिविनायक हार्ट हॉस्पिटल आणि असिफ खान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना अंतर्गत आज kolhapur आत मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी असिफ खान फाउंडेशन यांच्यामार्फत नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर यावर्षी देखील kolhapur आतील शास्त्रीनगर चौकात असिफ खान फाउंडेशन आणि श्री सिद्धिविनायक हार्ट हॉस्पिटल यांच्यामार्फत मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या शिबिराचे उद्घाटन ShivSena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. या आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांना ईसीजी तपासणी, ब्लड शुगर तपासणी, शारीरिक तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, आवश्यक औषधे इत्यादी सेवा मोफत देण्यात आल्या. यावेळी परिसरातील नागरिकांनी या आरोग्य शिबिरासंदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या.
शास्त्रीनगर प्रभागातील आमचे नगरसेवक नियाज खान हे अगदी आमच्या घरचे माणूस आहेत. म्हणजे अगदी घराघरात त्यांना ओळखलं जातं. इथं सर्वांच्या रक्ताची तपासणी होते आहे, ई सी जी काढून मिळतोय, अं, रोगाचं निदान होतंय. त्याशिवाय जे काय प्र प्रथमोपचार आहे तो होतोय, औषधं पुरवली जात आहेत आणि पुढील उपचारासाठी सुद्धा या ठिकाणी तज्ज्ञांचा सल्ला मिळतोय आणि येथील सर्वसामान्य लोकांना हे अत्यंत उपयुक्त आहे. आणि पुढे अ, लोकांना सुद्धा त्यांच्या आरोग्याची कशी काळजी घ्यावी हे सुद्धा इथं डॉक्टरांमार्फत मार्गदर्शन होत आहे.
निया- नियाज खान सर यांच्याकडून आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे आणि हे आरोग्य शिरी- शिबिर अ, लोकांसाठी फार उपयोगी आहे. लोकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, त्यासाठी प्रत्येकाने इथं येऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, त्याचा उपभोग घ्यावा आणि त्यांचे सर्वच उपक्रम खूप छान असतात. आम्ही प्रत्येक उपक्रमाला ह- हजर असतो आणि त्यांचं काम पण खूप चांगलं आहे.
आज यांनी इतका सुंदर कार्यक्रम राबवलेला आहे इथे, त्यामुळे आज आम्हाला इथे पाहायला मिळतं भरपूर लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे आणि आणखी लोकांनी यावं अशी माझी अपेक्षा आहे, कारण की ते जे अगदी मुक्त मनाने करतात ती फार मोठी गोष्ट आहे आमच्या सर्वांसाठी आणि असाच कार्यक्रम ह्यांनी दरवर्षी राबवावा अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि त्यांना सदिच्छा असते.
ShivSena शहर प्रमुख जाहिदा खान म्हणाल्या,
नमस्कार.
आज इथं आपल्या वाय पी पवार नगर, शास्त्रीनगर, अ, राजर्षी शाहू वसाहत आपल्या भागामध्ये आज आपण असिफ खान फाउंडेशन आणि श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या अ, यांच्या सपोर्टमुळे आज आपण या इथं महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अ, या शिबिरामध्ये आपल्याला ई सी जी, शुगरचे टेस्ट, बी पी, जर लोकांना काही हार्ट रिलेटेड इश्यूज असेल तर त्याचं मोफत मार्गदर्शन आणि प्लस औषधं पण देण्यात येणार आहेत. आजच्या धकाधकीच्या जीवनात मला असं वाटतं आरोग्य ही सगळ्यात दुर्लक्षित गोष्ट आहे, कारण प्रत्येक माणूस आपापल्या व्यापात व्यस्त आहे. त्यामुळे आरोग्य ही सगळ्यात लोक असं आपण नेहमी असं करतो की ठीक आहे, जरा दुखायला लागले, जाऊ दे, उद्या आपण बघूया, असं क- म्हणून आपलं ती गोष्ट आपण दुर्लक्ष करतो. पण त्यासाठीच आपण दर ह्यासाठी हा आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि आसिफ खान फाउंडेशनच्या मार- मार्फत आपण दरवेळी आरोग्य रिलेटेडच गोष्टींचं नेहमी आयोजन करत आलो आहोत. गेल्या वेळी पण आपण एक अ, मोफत अ, ह्याच डोळे तपासणी शिबिर प्लस लोकांना चष्मे वाटप हा कार्यक्रम केला होता. आता आपण अ, इ- त्याच अंडर त्याच फाउंडेशनच्या एक अ, उपक्रम म्हणून आपण इथं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. इथं आपण बघत आहोत, अजून उद्घाटन व्हायचं तरी लोकांनी चांगलंच त्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि आज अ, सुट्टीचा दिवस आहे तरी लोकांनी ह्याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आणि मी बाकीच्या पण लोकांना आवाहन करते की ह्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्यामध्ये एक स्टेप पुढे घ्यावं.
यावेळी असिफ खान फाउंडेशनचे संस्थापक आणि ShivSena माजी नगरसेवक नियाज खान म्हणाले,
मी गेले अनेक वर्ष या सामाजिक कामात अ, व्यवस्थितपणे काम करत असताना मला जाणवलं की लोकांच्या आरोग्यासाठी काय तर अ, या ठिकाणी केलं पाहिजे आणि गेले दोन वर्ष आम्ही सातत्यानं आरोग्य शिबिर या ठिकाणी घेत आलो, आसिफ खान फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सिद्धिविनायक हार्ट हॉस्पिटलच्या माध्यमातून. आज या ठिकाणी आपण जो कॅम्प घेतलेला आहे हा नुसती कॅम्प नसून आरोग्याच्या अ, अ, दिशेनं आपण ह्या ठिकाणी ईसीजी पासनं शुगर पासनं प्रत्येक गोष्ट आपण इथं फ्री केलेली आहे. डॉक्टरनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मला सहकार्य केलेलं आहे. प्रभागात आरोग्य व्यवस्थित राहावं ही माझी जबाबदारी आहे. आता तुम्ही बघायला लागला मॅडम, मला वाटलं नव्हतं पण लोक भरभरून प्रेम करून माझ्यावर प्रेम करणारी सर्वच नागरिक इथं येतील अशी मी आशा व्यक्त करतो. आता कॅम्प चालवून साधारणतः एक तुम्ही आहे एक तास झालाय, पाचशेहून लोक अधिक आलेले आहेत इथं. म्हणजे मला पण मन भरावून गेले की एक आपल्याकडनं चांगलं काम व्हायला लागलं या ठिकाणी आणि असंच काम लोकांनी माझ्याकडनं करून घ्यावं हीच नागरिकांना पण विनंती आहे की चांगल्या पद्धतीनं काम करून चांगलं नियोजन लावू.
आता ही गर्दी बघून मला वाटते तीनला जे आम्ही टायमिंग ते एक्सटेंड करावं लागेल असं मला वाटते. आणि या निमित्त मी अं, सिद्धिविनायक हॉस्पिटलचे पण आभार मानतो की त्यांनी मला चांगलं पाठबळ दिलं.
यावेळी ShivSena जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी, माजी नगरसेवक नियाज खान, महिला जिल्हा प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे, ShivSena शहर प्रमुख जाहिदा खान, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, आदिल फरास, सागर साळुंखे, दिनेश परमार, मुश्ताक मलबारी, वीरकुमार पोळ, विशाल देशपांडे यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.